घरचा तंत्र आणि वनस्पती तंत्रामध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला उतरंड वनस्पती ह्याची ओळख करून देतोय आणि उतरंड वनस्पती तुम्हाला जादू टोना करणी भानामती ह्याच्यासाठी वापरायची मित्रांनो. ह्याची ओळख करून घ्यायचे पानं आणि उतरंडीचे तुम्हाला करणी कवटाल भानामती झालेली असली तर ह्या वनस्पतीचे तुम्हाला शनिवारच्या दिवशी ह्याची पूजापाठ करून उतरंडीला सांगायचे, हे उतरंडी आम्हाला तुम्हाला तुम्हाला घेऊन जात आहे आणि उतरण करा, म्हणजे आमच्या शरीरातले उतरण करीत राहा, काय असेल ते नकारात्मक शक्ती आणि तुम्ही एवढं कार्य करा असं म्हणून ह्याची पूजापाठ करून हे तुम्हाला ह्याची मुळी काढून न्यायची, ह्याचं एक पान खायचं आहे, ह्याचं पान जरी खाल्लं तरी जमतं मित्रांनो. परत दुसरी गोष्ट, ह्याला फळं आहेत, ह्या फळाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे, ह्याच्यामध्ये वात निघते, ज्योत निघते. हे बघा असे जुडगे इथं, इथं बघा एक जुडगं आहे, ते जुडगं बघा कसं आहे, ते कितीचं जुडगं आहे बघा. बघा बघा इथं तिन्हीचं जुडगं आहे मित्रांनो, तिन्हीचं जुडगं आहे उतरंडीचं, एका जागी तीन लागलेले आहेत फळं. असे बघा दुर्मिळ बघायला भेटतं, एका जागी तीन फळं. ही एक आवले म्हणजे क्वचित ठिकाणी बघायला भेटतं आहे, जास्त ठिकाणी बघायला भेटत नाही. बघा आपण काढले बाहेर, तर ही चमत्कार म्हणलं तर हरकत नाही. वनस्पतीच्या एका जागी तीन फळं आहेत, एक इकून एक आणि एक इकून एक. आपल्याला लय दिवसांना दुर्मिळ भेटलं आहे उतरंडीला, एका जागी तीन फळं आहेत. तर मला एका लेडीजनं सांगितलं होतं की एका जागी तीन फळं असले तर पाहिजेत, तर त्यांच्यासाठी ही बघा फळं आहेत, एका जागी तीन फळं लागलेली आहेत. तरी अशा प्रकारे चमत्कारिक. तर ह्या फळाची मध्ये जी ज्योत निघते, म्हणजे मध्ये कापूस निघतो, त्या कापसाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि ही तीन फळं आपण अशी जागी पिशवी ठेवणार आहे त्यांना देण्यासाठी. आपल्याला आज दुर्मिळ वनस्पती भेटली. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याचे फळं बघून घ्या, ह्याची पानं बघून घ्या कशी आहेत ती. हो का, असे पानं आहेत, ह्याचे फुलं बघा असे आहेत, एकदम चांगल्या प्रकारे ओळख करून घ्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याची शनिवारी पूजापाठ करून ह्याची मुळी काढून न्यायची आणि मुळी काढून तुम्हाला ह्याची पाणी प्यायचे फक्त मुळीचं. आता तोल्यानंतर दूध निघतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यावर असे एक मऊ गादीसारखं असतं, त्याला काटे म्हणायचे नाही, त्याला कुस म्हणायला आपल्याला. बघा असं दूध निघतं, हे बघा असे. तर ही जादू टोना करणी भानामती ह्याच्यासाठी तुम्हाला मित्रांनो एक रामबाण उतरंड आहे. हे असं बघा वेल आहे, ह्याची मुळी काढून वापरायची. आणि बघा आपल्या एका जागी तीन जुडगं भेटलं आहे, तर एक जणीला तर फोन त्यांनी बघितला व्हिडिओ, तर जुडग्याचं तीन भेटलेलं आहे दुर्मिळ. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.